सुंदर अशी फुलं येत आहेत. इथं जवळ उभा राहिल्याच्या नंतर याचा सुगंधही खूप छान वाटत आहे बघा आणि त्यांचा रंगही तुम्ही पाहू शकता, एकदम सोनेरी असा, पिवळसर सोनेरी असा दिसत आहे आणि खूप छान फुलं दिसत आहेत बघा. नमस्कार मित्रांनो, मी Santosh, Marathi gardening with creativity चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, हे आपलं सोनचाफ्याचं झाड आहे बघा आणि यावरती तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीने प्रत्येक फांदीवरती भरपूर अशा कळ्या दिसत आहेत आणि प्रत्येक साधारणतः 4 ते 5 फुलं या झाडावरती आता उमललेली आहेत बघा. तर एवढी सगळी कळ्या येण्यासाठी आणि एवढे फुलं येण्यासाठी तर मी यामध्ये जी काही खतं वापरतो तीच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे बघा. कारण साधारणतः 25 ते 30 दिवसापूर्वी मी या रोपाला खतं दिली होती आणि त्या खतांचाच परिणाम म्हणून तुम्हाला या रोपावरती ही फुलं आणि अशा भरभरून अशा कळ्या दिसत आहेत बघा. तर मित्रांनो, ह्या रोपाला लावण्यासाठी साधारणतः आपल्याला एक 12 ते 14 इंचाची कुंडी असणं किंवा पॉट असणं गरजेचं असतो बघा. तर त्यासाठी मी हे माझा 20 लिटरचा जो पाण्याचा जार असतो त्यामध्ये हे सोनचाफ्याचं रोप लावलेलं आहे आणि या रोपाला अशा पद्धतीने लवकरात लवकर फुलं येण्यासाठी जे रोप आपण लावतो ते ग्राफ्टेड असणं गरजेचं असतं बघा, जेणेकरून ह्या रोपाला लवकर फुलं येतात बघा. आणि माझं हे रोप ग्राफ्टेड रोप आहे आणि हे ग्राफ्टेड रोप आपण कुंडीमध्ये आपण आपल्या गार्डनमध्ये ॲड करू शकतो बघा. तसेच याच्यासाठी जी माती लागणारी आहे ती वेल ड्रेन असणं गरजेचं आहे बघा. आता माझ्या इथे भरपूर प्रमाणात पाऊस पडत आहे तरीही तुम्ही पाहू शकताय माती ही जी आहे अगदी भुसभुशीत माती राहिलेली आहे आणि यामध्ये पाणी हे अजिबात थांबत नाही आहे बघा. तर याला वेळोवेळी 25 ते 30 दिवसाच्या अंतराने खतं देणं गरजेचं असतं. तर त्यासाठी आपण जी खतं वापरलेली आहेत त्यामध्ये जे आहे ते सगळ्यात महत्त्वाचं जे आहे रोपांच्या वाढीसाठी जे लागणारं आपण जे रेग्युलरप्रमाणे वापरत असतो त्यामध्ये जे खत आहे ते शेणखत असणार आहे. आणि त्याचसोबत मी यावरती फुलं येण्यासाठी जी काही खतं वापरलेली आहेत त्यामध्ये केळीच्या सालींचं जे खत बनवतो मी, जे की केळीच्या साली वाळवून त्यापासून जी पावडर बनवतो ती यामध्ये वापरलेली आहे. तसंच त्यासोबत जे चहाची पावडर असते, जे आपली चहा पावडर असते ती मी वापरलेली चहा पावडर यामध्ये खत म्हणून उपयोगास आणत असतो बघा. तर ती पावडर व्यवस्थित धुवून घेऊन त्यामध्ये आणि वाळवून ती यामध्ये मिसळायची आहे. साधारणतः हे या कुंडीच्या मानाने एक 200 ग्राम शेणखतासोबत एक मूठ भरून, साधारणतः एक मूठ भरून आपलं जे केळीच्या सालींची पावडर आहे आणि एक 2 ते 3 चमचे चहा पावडर घ्यायची आहे. त्यासोबतच यामध्ये निंबोळी पेंडही मी दिली होती बघा. त्यानंतरचा हा रिझल्ट आहे आणि सुंदर अशी फुलं येत आहेत. इथं जवळ उभा राहिल्याच्या नंतर याचा सुगंधही खूप छान वाटत आहे बघा. आणि अशा पद्धतीने फुलं ही जर खतं वेळोवेळी आपण देत राहिलो तर अशा पद्धतीने यावरती भरपूर प्रमाणात फुलं येत राहतील आणि त्यांचा रंगही तुम्ही पाहू शकता, एकदम सोनेरी असा, पिवळसर सोनेरी असा दिसत आहे आणि खूप छान फुलं दिसत आहेत बघा. तर मित्रांनो, कसे वाटलं माझे हे सोनचाफ्याचं झाड मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.